एकीकडे आमदारानं घेतलेल्या गाडीवरचं व्याज सरकार भरणार आणि शेतकऱ्यानं घेतलेल्या मोटरसायकलचा हप्ता थकला तर बँक गाडी उचलून नेणार. एसटी, विमान, रेल्वे बेस्टमध्ये आमदार सदैव सवलतीतून किंवा फुकट प्रवास करणार आणि दुसरीकडे सरकार पासष्ट वय झाल्यानंतर सामान्यांना एसटीचं अर्ध्या दरानं तिकीट देणार. दरमहा एक लाख ऐंशी हजार घेणाऱ्या आमदारांना सरकारच्या म्हाडाच्या अल्पगटातनं घरं घेण्यास पात्र ठरवलं जातं आणि लाडक्या बहिणीचं कुटुंब दरमहा एकवीस हजारांच्या वर असेल तर ती अपात्र ठरते. नेता एक टर्म जरी आमदार झाला तरी सरकार त्याला पूर्ण हयात आणि हयाती पश्चात त्याच्या पत्नीला दरमहा पन्नास हजार रुपये पेन्शन देतं. सामान्यांना आयुष्यभर नोकरी करून रिटायरमेंट नंतर जे पेन्शन मिळतं त्यातून वृद्धापकाळाच्या गोळ्या आणि औषधं सुद्धा येत नाही. इतिहासात आजवर कधीही आमदारांना स्वतःच्या पगारवाढीसाठी मोर्चे काढावे लागले नाही. दुसरीकडे कष्टानं पिकवलेल्या शेतमालाला भाव द्या म्हणून विना मोर्चा घोषणा झाली असं एकदाही घडलं नाही. एका महिन्याचा लाखोंचा पगार थकला म्हणून आमदाराला रडताना कधी कुणी पाहिलेलं नाही. इकडे दोन दोन महिने व्यापाऱ्यांना पैसे थकवले म्हणून अश्रू ढाळणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या हजारोत आहे. आमदारानं हप्ते थकवले म्हणून कोणत्या बँकेनं गाडी उचलून नेण्याचं धारिष्टही दाखवलेलं नाही. तर दुसरीकडे हप्त्याला चार दिवस लेट झालं म्हणून बँकेचे एजंट शेतकऱ्याच्या दारावरून वाहनं खेचून नेतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या जनसेवेच्या व्रताचं चीज झालं नाही किंवा करोडोंचं कर्ज फेडू शकलो नाही म्हणून एकाही नेत्यानं आत्महत्या केल्याचं ऐकिवात नाही.